औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात किती काळ किती वर्ष राहील हे येत्या काळात दिसून येईल नितेश राणे औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात किती काळ किती वर्ष राहील हे येणाऱ्या दिवसात दिसेल या संदर्भात राज्याचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील मात्र गड किल्ल्यावरचे अतिक्रमण जेव्हा जेव्हा काढले तेव्हा मीडियाला सांगून काढलेले नाही त्यामुळे आताही आमचे सरकार योग्य वेळी निर्णय घेईल आणि तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल असे सूचक विधान मंत्री नितेश राणे यांनी केला आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरील शिवराजेच्या निर्णयाला सरकारकडून अत्यल्प निधी मिळतो मात्र औरंगाबादच्या कबरी तो प्रस्ताव जो अल्पनिधीचा प्रस्ताव जो तुम्हाला असं वाटतो त्या संदर्भात मी तिकडच्या प्रमुख मान्यवरांच्या संपर्कात आहे त्या प्रस्तावाचा पाठपुरावा मी स्वतः राज्य सरकारकडे करतो आहे औरंगजेबची कबर किती वर्ष किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच पण आमच्या शिवरायांच्या जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल जेणेकरून तुम्हाला ही प्रश्न विचारायची वेळ येणार नाही औरंगजेबाची जी, ना जी, जी कबर आहे ती उखरून टाकण्याची मागणी हिंदुत्व संघटनांकडून खासदार यांनी सुद्धा ती मागणी केली आहे तुम्ही काय सरकारच्या बाबतीमध्ये हे सरकार शेवटी काय भूमिका घेते सरकारचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील फक्त मी त्या दिवशी बोललो आजही बोललो बोलतो जेव्हा जेव्हा गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही आमचे पोलीस खातं आमचं सरकार योग्य वेळी तो निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला ब्रेकिंग न्यूज भेटेल मग त्याची वाट पाहा Hmm. <laughs>